हाय मित्रांनो, वेस्ट इंडिज वर्सेस ऑस्ट्रेलिया तिसरा test match Kingston pink ball day night test match. खूप असा मस्त टेस्ट मॅच झालेला आहे आणि ऑस्ट्रेलियाचं जेवढं कौतुक करेल ना तेवढं कमी आहे, खास करून ऑस्ट्रेलियाच्या बॉलरचं आणि वेस्ट इंडिजच्या पण आहे ना बॉलरचं जेवढं कौतुक करेल ना तेवढं कमी आहे. फक्त बॅ आहे ना वेस्ट इंडिजच्या बॅट्समनने आहे ना बॅटिंग मस्त नाही केले, नाहीतर आहे ना ही मॅच आहे ना वेस्ट इंडिज आरामात जिंकली असते. चला तर आहे ना व्हिडिओ स्किप न करता पूर्ण आहे ना मी डिटेलमध्ये सांगतो, व्हिडिओ बघा. पहिल्यांदा आहे ना ऑस्ट्रेलियाने आहे ना टॉस जिंकून आहे ना बॅटिंग घेतली आणि दोनशे पंचवीस रना पंचवीस रना गेल्या. त्या दोनशे पंचवीस रनावरती आहे ना वेस्ट इंडिजने आहे ना ऑलआउट केलं. तर शमारो जोसेफ याने चार विकेट घेतलं आणि जेव्हा वेस्ट इंडिज बॅटिंग करायला आली तेव्हा आहे ना वेस्ट इंडिजला आहे ना ऑस्ट्रेलियानं आहे ना I love you रनावरती आला ऑलआउट केलं, म्हणजे की ते एकशे त्रेचाळीस रनावरती आहे ना ऑलआउट केलं. आणि आपण मराठीमध्ये आहे ना वन फोर थ्री ज्याला म्हणतो एकशे त्रेचाळीस, त्याला I love यूच म्हणतो. एकशे त्रेचाळीस रनावरती आहे ना वे वेस्ट इंडिजला ऑस्ट्रेलियाने ऑलआउट केलं केलं होतं. बोलंड याने आहे ना तीन विकेट घेतलं आणि जेव्हा सेकंड इनिंगला ऑस्ट्रेलिया बॅटिंग करायला आले तेव्हा एकशे एकवीस रनावरती आहे ना वेस्ट इंडिजने आहे ना थांबवलं होतं. इथं आहे ना सेकंड इनिंगला आहे ना वेस्ट इंडिजच्या बॉलरने आहे ना बॉलिंग मस्त केली होती, खास करून अल्झेरी जोसेफ या बॉलरने आहे ना पाच विकेट घेतलं आणि शमारो जोसेफ यांनी अजून परत परत आहे ना ऑस्ट्रेलिया विरुद्ध आहे ना चार विकेट घेतलं. फर्स्ट इनिंगला चार, सेकंड इनिंगला चार, असं मिळून आहे ना आठ आउट घेत आउट म्हणजे आठ आहे ना विकेट घेतलं आणि मस्तपैकी अशी बॉलिंग ही केली. आणि जेव्हा वेस्ट इंडिज दुसऱ्या इनिंगला बॅटिंग करायला आले, ह्यांच्यातले स्टार्टिंगचे आहे ना म्हणजे अकरा प्लेअरमधले आहेत ना सात प्लेअर नुसता आहे ना झिरोवरती आऊट आहेत. सात प्लेअर म्हणजे यांच्यातले नुसते चार प्लेअरच आहे ना सत्तावीस रना काढले. सत्तावीस रनावरती आहे ना वेस्ट इंडिज ऑलआउट झाली, सत्तावीस रनावरती ऑलआउट. आणि हा सगळ्यात लोएस्ट आहे ना स्कोअर आहे, म्हणजे सगळ्यात लोएस्ट टोटल आहे. ह्याच्या आधी वेस्ट इंडिजनं दो नाही न्यूझीलंडचं आहे ना दोन हजार पाच पाचला आहे ना सव्वीस रनावरती ऑलआउट ऑलआउट झालते आणि आता दोन हजार पंचवीसला आहे ना वेस्ट इंडिज आहे ना सत्तावीस रनावरती ऑलआउट झाली आणि ही पण आहे ना चौदा ओव्हर तीन बॉलला आहे ना ऑलआउट झाल्या, म्हणजे साडे चौदा ओव्हरला आहे ना वेस्ट इंडिजला आहे ना ऑस्ट्रेलियानं ऑलआउट केलं. आणि इंग्लंडनं दो दोनदा आहे ना आपलं ह्याला साऊथ आफ्रिकेला आहे ना तीस तीस रनावरती ऑलआउट केलं होतं, म्हणजे सगळ्यात लोएस्ट स्कोअर आहे हो. आणि तुम्हाला हा लोएस्ट स्कोअर रेकॉर्ड माहिती होते की नाही प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि बोलंड भावाचं जेवढं कौतुक करेल ना तेवढं कमी आहे. भावानं आहे ना हॅट्रिक काढलेला आहे टेस्टमध्ये आहे ना हॅट्रिक, ह्याच्या आधी लय प्लेअर नाही ना काढले तर, पण तुम्हाला कुठला प्लेअर लक्षात आहे का? लक्षात असेल तर प्लीज कमेंटमध्ये मला आहे ना सांगायला विसरू नका, कमेंट करा. आणि स्टार्क भाई भावानं आहे ना तीन स्टंपा उडवलेत, त्याच्यातल्या दोन स्टंपा तर असल्या उडलेत कडक खतरनाक ऑसम.
भाऊ जेव्हा बॉलिंग करायला येते, विन्सिंग असं टाकते ना, दांडी अशी आहे ना, दोन तीन कोलांटे आहे ना आहे ना खाल्ल्या होत्या. भावानं बॉलिंग मस्त केली. आणि हे एक आणि ऑस्ट्रेलियानं आहे ना ही टेस्ट मॅच आहे ना जिंकलेली आहे. आणि खरंच भारत पण आहे ना मॅच जिंकायला पाहिजे होते. भारतच्या आहे ना त्या मॅचमध्ये आहे ना मेहनत लय होते, पण बॅड लक म्हणायचं, सगळं आपल्याला पाहिजे तसं होत नाही. खेळ म्हटला ना हार जीत तर होतच असते, पण बॅड लक, आपली मेहनत सगळे वाया गेले. जडेजाचे खास करून भाऊ लास्ट पत्र टिकला. खा अजून आपल्याला आपलं म्हणलं तर यो मोहम्मद सिराज, जसप्रीत बुमराह, जडेजा ह्या तिघांची मेहनत पूर्ण वाया गेली. आपले लवकर विकेट गेले आणि आपले लवकर विकेट नाही गेले असते ना, आणि आपल्या प्लेयरना असं पण नाही आहे ना लूज लूज शॉट आहे ना हाणले तर ती बॉल असे व्यवस्थित होते. आणि पाचव्या दिवसची पिच म्हणला ना असंच असते की प्लेयर आहे प्लेयरला आहे ना बॅटिंग करता येत नाही आणि बॉलरला आहे ना इझी होते. पण राहू दे, आता अजून दोन मॅच आहेत, दोनमध्ये दोन मॅच आहेत, जिंकलं म्हटलं ना तरी पण आहे ना ही सिरीज आपण जिंकू शकतो. हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एस आर एचचा बॉलिंग कोच आता वरुण अरुण आहे, जो आता आहे ना टेस्ट मॅचमध्ये आहे ना कॉमेंट्री करत आहे. भाऊ कॉमेंट्री आहे ना मस्त करते, मी ते जे कॉमेंट्री ऐक आहे ना ऐकतोय मस्तपैकी, ती आहे ना पुढचं सांगते, म्हणजे मागचं पुढचं काय झालं काय नाही, बॉलरनं कसं टाकायला हवं कसं नाही, काय चुकायला आहे. भावाला नॉलेज लय आहे. पण ब आपल्या I I P एलच्या आता आहे ना तो पण आहे ना बॉलिंग हे ती केलं आहे, पण एवढं नॉलेज असेल मला ते आहे ना माहिती नव्हतं. आणि भाऊ आता एस आर एचा बॉलिंग कोच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, good night, take care.